धनंजय मुंडे हे काही लहान सहान व्यक्तिमत्व नाही की कुणाच्या सुपाऱ्या द्याव्या, कट रचावा, भांडण करावं.
केला आम्हाला संपवायचं कारस्थान, कट कारस्थान मुंडे साहेब रचालेत असं यांना वाटायले. अहो मग तर रचणारे कोण आहेत? तुमच्यासोबतचे आहेत ना, तुमचेच कार्यकर्ते जुने ते, तेच तसे असे हे केले किंवा पकडले, तुम्हीच त्यांना मारायला, त्यांचे रेकॉर्डिंग दाखवलं. रेकॉर्डिंगमध्ये कुठे मुंडे साहेब म्हणलेत का किंवा तू त्याला खलास कर मी गाडी देतो?
त्या दोन आरोपीला कोर्टासमोर हजर करणे किंवा सगळ्या जनतेसमोर त्याची शहानिशा करणे, त्यासाठी ही जी CBI चौकशीची मागणी केलेली आहे साहेबांनी, ही बी तेवढीच खरी आहे.
आणि हे असा कट रचलेला नाही आणि हे जरांगे पाटीलनंच कट रचलेला आहे हे धनंजय मुंडेला बदनाम करण्यासाठी.
साहेबांसोबत जे इतर समाज जुडलेला आहे तो समाज कसा तोडायचा या सुडातून ते कट कारस्थान त्यांनीच रचून साहेबावर हे खोटा नाटे आरोप करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तर हे सगळं थोतांड आहे, कारण एवढा मोठा बहुजनाचा नेता, सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा, कसं तर डॅमेज करणे.